माढ्याचे महाविकास आघाडी शरद पवार गटाचे उमेदवार अभिजीत पाटील व महायुतीच्या अजित पवार गटाच्या उमेदवार मिनल साठे या दोघा उमेदवारांमध्ये जोरदार राजकीय वार पलटवार रंगले आहेत. अभिजीत पाटील यांनी माढ्याच्या महायुतीच्या साठे या डमी उमेदवार असून अपक्ष उमेदवाराच्या सांगण्यावरून महायुतीचं तिकीट मिनल साठेंना दिलं असल्याची टीका करताना मतदारसंघात अशी चर्चा सुरू असल्याचं म्हटलं आहे. अभिजीत पाटलांच्या टीकेवर महायुतीच्या उमेदवार मिनल साठेंनी अभिजीत पाटलांना प्रत्युत्तर देऊन पलटवार केलाय. अभिजीत पाटलांना राजकारणातलं काहीच कळत नाही. मला उमेदवारी मिळाल्यापासून पाटील घाबरले आहेत. पक्षाच्या हवेवर त्यांनी उमेदवारी घेतलीय. अभिजीत पाटील यांच्याकडे काहीच काम नसून ते कर्तृत्व शून्य आहेत. माढ्याच्या रणांगणात अंतिम टप्प्यात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये अशा प्रकारचे शाब्दिक वार चांगलेच रंगले आहेत.
याचा अर्थ स्पष्ट आहे. आता महायुतीचे घटक पक्ष जर त्या ठिकाणी सगळेजण अपक्ष उमेदवाराचं काम करत असतील तर महायुतीचा उमेदवार हा डमी आहे आणि महायुतीच्या उमेदवाराला मतदान करून ते मतदान बाद होणार आहे, वाया जाणार आहे. त्यामुळे त्या उमेदवाराला मतदान पडेल अशी त्या ठिकाणी मतदारसंघात परिस्थिती ठेवली नाही आणि जे पडेल ते मतदान त्या ठिकाणी त्यांचं गणित चुकलं. गणित काय चुकलं तर त्यांना वाटत होतं घड्याळाचं चिन्ह तिसऱ्याला देऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला तिरंगी लढत करायचा प्रयत्न केला, परंतु घड्याळ हे चिन्ह गेले पंचवीस वर्ष शिंदे कुटुंबाचं असल्यामुळे आता मतदारसंघात गेल्यानंतर काही लोक परत बोलायला लागली की शिंदेचं घड्याळ, आणि मग त्यांच्या जाणवलं, लक्षात आलं की आता शिंदेचीच मतं घड्याळ खाणार आहे. आणि मग त्या ठिकाणी त्यांना हे ओळखल्यावर आता त्यांनी त्यांचा प्रचाराचा दौरा आणि सावंतांनी त्यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळं परत ही तीन घराणी एकमेकाला मिलीभगत आहेत. त्या ठिकाणी नवीन माणूस शिरू द्यायचा नाही आणि यांच्यातच वाटून खावा आणि हे त्यांचं काम आहे. ज्यावेळेस महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी साठे असताना महायुतीचं तिकीट हे त्या ठिकाणी अपक्ष उमेदवाराच्या सांगण्यावरनं साठेंना दिलं गेलं अशी तालुक्यात चर्चा आहे. आणि आता अशी परिस्थिती आहे की साठेंनी प्रचार बंद करून साठेंनी प्रचार हा त्या ठिकाणी अपक्ष उमेदवाराचा रणजित भैयाचा करायला सांगितल्याची आम्हाला काही का गोष्टी कानावर येत आहेत.
मोठं वक्तव्य करताय तुम्ही.
हो, मोठं आम्हाला काही गावगावची लोक सांगतायत की महायुतीच्या उमेदवाराच्या जवळची लोक त्या ठिकाणी आम्हाला आतून सांगतायत की त्या ठिकाणी तिकडं उमे हे करा आणि तसे आम्हाला वरून आदेश आलेत. तर त्या ठिकाणी मला जे गोष्टी ज्या गोष्टी जाणवत आहेत त्यातून
ताई, काय सांगाल, आपण महायुतीच्या उमेदवार आहात. एकीकडे हे असताना अभिजीत पाटील यांनी माध्यमांशी बोलताना थेट आरोप केलाय की महायुतीच्या उमेदवार या माढ्याच्या डमी आहेत.
अभिजित पाटलांना खरं तर मी मध्यंतरी पण म्हटलं होतं, सारखं सांगतेच आहे की राजकारणातल्या काहीच गोष्टी त्यांना कळत नाही, म्हणजे राजकारण चांगलं समजते असं अजिबातच वाटत नाही आहे. महा महायुतीचे आणि राष्ट्रीयकृत पक्षाची मी अधिकृत उमेदवार आहे. खरं तर माझ्या उमेदवारी झाल्यापासूनच ते प्रचंड घाबरून गेलेले आहेत. माझ्याकडे माझं स्वतःचं काम आहे, माझं राजकीय वारसा आहे आणि ह्या कामातून, ह्या राजकीय वारसातून माझी उमेदवारी एकदम सक्षम उमेदवारी आहे. आणि अभिजित पाटलांना त्या गोष्टीची अतिशय भीती आहे की एक महिला त्यांना हरवू शकते आणि ह्या भीतीमुळे ते सारखे आप असे वक्तव्य करतायत. अभिजित पाटलांकडे कुठल्याही कामाच्या बाबतीमध्ये त्यांना सांगण्यासारखं काहीच काम नसल्यामुळे ते फक्त पक्षाच्या हवेवर उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे. पक्षाच्या ब बळावर स्वतःचं असं कर्तृत्व शून्य असलेले व्यक्ती असं एका महिला उमेदवाराबद्दल बोलतायत. खरं तर एक आम्ही लढाऊ राजमाता जिजाऊ असतील किंवा लढाऊ सावित्रीबाई फुले,
बोलताना ते वक्तव्य केलंय. शिवाजीराव सावंतांनी देखील असंच वक्तव्य केलंय आणि काल अभिजित पाटील म्हटलेत की अपक्ष उमेदवाराच्या सांगण्यावरूनच साठेंना ही जी आहे ती महायुतीची उमेदवारी मिळाली.
पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला माध्यमांना आणि सर्वसामान्य जनता सुद्धा जाणते की मिनलताई साठे यांचं काम काय आहे म्हणून, आणि ह्या कामाच्या जोरावर तिकीट मिळालेलं आहे. मला ह्या गोष्टीचा वारंवार, एक महिला असल्यामुळे मला ह्या गोष्टीचा खुलासा करावा लागतोय का, असा मला प्रश्न तुम्हाला सर्वांना विचारावा वाटतोय. जे सर्व आज आपण म्हणतो राजाभाऊ चौरे, राजाभाऊ चौरेंनी सुद्धा.